शिवसेना आणि काँग्रेस दोन वेगवेगळे पक्ष, विचारधारा वेगळ्या, पद्धती वेगळ्या. मात्र 2019च्या विधानसभा निवडणुकीनंतर या सगळ्या गोष्टी बाजूला राहिल्या आणि शिवसेना काँग्रेस एकत्र येत महाविकास आघाडी सरकार स्थापन झालं. त्यानंतर शिवसेना पक्ष फुटला आणि सरकार पडलं. पण उद्धव ठाकरेंनी काँग्रेसची साथ काही सोडली नाही. तसं बघायला गेलं तर या दोन्ही पक्षांनी कधीही एकत्रित कोणतीच निवडणूक लढवली नव्हती. मात्र यंदाची लोकसभा निवडणूक हे दोन्ही पक्ष एकत्रित लढले. आता या दरम्यान जागा वाटपावरून बराच गोंधळ झाला होता. त्यातून लोकसभेला Sangli Pattern देखील घडला. आता विधानसभेत देखील असेच काही चित्र दिसत आहे. सांगली पॅटर्नची पुनरावृत्ती आता सोलापुरात घडताना दिसतीये. म्हणजेच नेमकं काय होतंय, सोलापुरात सुरू काय आहे, चला तर मग जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आर्या राऊत आणि तुम्ही बघताय Maharashtra Bhumi. लोकसभा निवडणुकीत उद्धव ठाकरेंनी महाविकास आघाडीतल्या इतर कोणत्याही पक्षाला विश्वासात न घेता परस्पर जागा जाहीर केल्या होत्या. त्यामुळे सांगली, जो की पारंपरिकरित्या काँग्रेसचा बालेकिल्ला होता, त्या जागेवरून काँग्रेस आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये मोठा गदारोळ पाहायला मिळाला. तसंच काही आता उद्धव ठाकरेंनी विधानसभेत देखील केलं होतं. विधानसभेत ठाकरेंनी महाविकास आघाडीच्या इतर पक्षांना विश्वासात न घेता 65 उमेदवारांची पहिली यादी जाहीर केली होती आणि त्यामध्ये Solapur दक्षिण, जो की पारंपरिकरित्या काँग्रेसचा बालेकिल्ला होता, जिथून स्वतः सुशील कुमार शिंदे यांनी प्रतिनिधित्व केलं होतं, तिथं देखील ठाकरेंनी आपला उमेदवार जाहीर केला, ज्याचं नाव हे अमर पाटील होतं. मात्र ऐन निवडणुकीच्या दिवशीच ठाकरेंना तिथं एक मोठा धक्का बसलाय. म्हणजेच Solapur जिल्ह्यातल्या काँग्रेसचा मोठा प्रस्थ आणि माजी केंद्रीय गृहमंत्री सुशील कुमार शिंदे यांनी सोलापूरच्या विद्यमान खासदार Praniti Shinde यांनी थेटपणे अपक्ष उमेदवार धर्मराज काडादी यांना आपला पाठिंबा जाहीर केलाय. त्यावेळी सुशील कुमार शिंदे म्हणाले, आम्ही या काडादींना पाठिंबा देण्यासाठी आलो आहोत. या मतदारसंघात चांगलं वातावरण आहे, ते चांगले, शांत आणि सगळ्यांना सोबत घेऊन काम करणारे आहेत. आता शिंदे कुटुंबियांनी काडादींना असा थेटपणे पाठिंबा दिल्यामुळे परिस्थिती काय असू शकते बरं? तर गेल्या वेळी या मतदारसंघात काँग्रेसचा बाबा मिस्त्री आणि भाजपच्या सुभाष देशमुख यांच्यामध्ये लढत झाली होती. त्यावेळी देशमुख यांना 57,976 मते पडलेली, म्हणजेच देशमुख हे 29,247 मतांनी विजयी झाले होते. तर 2014 मध्ये देखील देशमुख यांचाच विजय झाला होता. त्यावेळी त्यांचं मताधिक्य हे 27,000पेक्षा अधिकच होतं. या दोन्ही निवडणुकीचा दर विश्लेषण केलं तर या भागात भाजपला मानणाऱ्या मतांची संख्या ही मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते. आता यंदा काही प्रमाणात भारतीय जनता पक्षाची लाट ही ओसरली आहे. लोकसभेत याचा प्रत्यय आपल्याला येईल. लोकसभेत या सोलापुरात दक्षिण मतदारसंघातून Praniti Shindeंना 9436 मतांची आघाडी होती. मात्र विधानसभेत जर शिंदे कुटुंबियांनी आणि अमर पाटलांनी एक सोबत काम केलं असतं तर नक्की त्या ठिकाणी फरक पडला असता. मात्र आता शिंदे कुटुंबियांनी आपली भूमिका बदलली आहे. याचा सरळ सरळ फटका या ठिकाणी महाविकास आघाडीला बसताना दिसतोय, ज्यामुळे कुठेतरी ठाकरेंचे उमेदवार अमर पाटील आणि अपक्ष उमेदवार धर्मराज काडादी यांच्यातला मत विभागणीमुळे पुन्हा सुभाष देशमुख हे विजयी होतील असं समीकरण स्थानिक पत्रकार जुळवताना दिसत आहेत. ही झाली एक Solapur दक्षिण मतदारसंघापुरती मर्यादित गोष्ट. मात्र या गोष्टीचा महाविकास आघाडीवरती कसा परिणाम होतो आणि ठाकरे यांचे आणि काँग्रेसचे संबंध जे की जागा वाटपापूर्वी अगदी ताणलेले आपल्याला पाहायला मिळत होते, त्यांच्यावर याचा कसा परिणाम होतो तर येणाऱ्या काळातच समजेल. तोपर्यंत तुम्ही तुमच्या प्रतिक्रिया यावर काय आहे या आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.